सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत फास्टर फेणे ची काश्मिरी करामत हे भारा भागवत लिखित पुस्तक. कालच्या भागाच्या पुढे सुरुवात करते. आजच्या भागाचं शीर्षक आहे अनवरचा अनावर विक्रम. कितीतरी वेळ अनवर कड्यावरून डोकावत होता. त्याचं चित्त ठिकाणावर असतं तर स्वतःच्या छातीत चाललेली धडधडसुद्धा त्यानं स्पष्ट ऐकली असती. पण त्याचा जीव गुंतला होता फास्टर फेणेच्या त्या फाटक्या शर्टात. धोब्यांची धावाधाव आणि ताणाताण त्याने कंठात प्राण आणून पाहिली होती. अखेर त्या लोकांना यश मिळालं आणि फास्टर फेणे सतरंजीवर मजेनं उड्या मारू लागला. तेव्हा कुठं अनवरचा जीव खाली पडला. हो, खरोखरीच खाली पडला असता इतका बेभान होऊन तो कड्यापाशी त्याच्या खाली कड्याच्या पाहत होता. आता सावध होऊन तो चार पावलं मागं हटला आणि हर्षभरानं ओरडला, जीते रहो फास्टर फेणे. खाली बन्यानं मिठाईची वाटणी पुरी केली आणि हातापायांना झालेल्या वेदना विसरून टुणदिशी पाळण्याबाहेर उडी टाकली. त्याच्या अंगात आता नवंच वारं संचारलं होतं. संकट समाप्ती झाली होती. करुण रसाबरोबर थोडा हास्यरसही उधळून झाला होता. आता बन्याला जाणीव होत होती कर्तव्याची. बन्या ताठ उभा होता. मान मागे नेऊन त्यानं वर कड्याकडे पाहिलं आणि दोन्ही हातांचा कर्णा करून तो ओरडला, छलांग मारना अनवर, फौरन दौडना, एक अर्जंट काम कर दो मंसूर चाचा से. एवढंच बोलून त्यानं जीभ चावली. त्याच्या एकदम लक्षात आलं की आपल्याला जो संदेश देणं आहे तो बोंबाबोंब करीत देण्यासारखा नाही, तो खास जासूसी संदेश आहे, टॉप सिक्रेट, पब्लिकच्या कानांसाठी नाही तो. मग तो तातडीनं पोचवायला तर हवाच होता, नाहीतर भलतीच आफत गुदरणार होती हे पण लक्षात त्याच्या आलं. काय करावं, कशा रीतीने हा संदेश पास ऑन करण्यासाठी अनवरला द्यावा? बन्यानं डोकं खाजवलं. त्याची नजर इतस्तता भिरभिरली, पण त्याला काही सुचेना. बेचक्यात घालून चिठ्ठी उडवावी तर चिठ्ठी लिहायला कागद नव्हता आणि जवळ बेचकं पण नव्हतं म्हणा. शेवटी एखाद दुसरा शब्द आणि बऱ्याचशा खाणाखुणा यांचा उपयोग करण्याचं त्यानं ठरवलं. आणि मग नदीवरच्या बघ्यांना काही क्षण एक मजेदार टॅब्लो पाहायला मिळाला. पुलाचं बांधकाम चालू होतं त्या दिशेला डाव्या हाताचं बोट नाचवीत बन्यानं अनवरवर डोळे वटारले आणि चेहरा कसा भयंकर केला की जसा काही अगदी नरसिंहाचा अवतार. मग वर्कर्स वर्कर्स अशी 2-3 वेळा गर्जना करून आपल्या पॅन्टीच्या शिवणीवरून दोन बोटांची चिमटी अर्थपूर्ण रीतीने फिरवीत तो ओरडला, समझा?
बहुत कुछ समझा, अनवर ओरडला आणि आपला उजवा हात त्याने अशा सफाईनं फिरवला की जणू तलवारीचा वार करून आपण शत्रूचा निकाल लावतो. तू काही काळजी करू नकोस, असंच त्याला सुचवायचं होतं. मग आपल्याला मुद्द्याची गोष्ट कळली आहे हे दाखवण्यासाठी त्यानंही आपल्या पॅन्टीचे काठ चिमटीत धरले आणि एकदम सोडून दिले. मग त्याने स्फोट झाल्यासारखी जागच्या जागी ताडकन उडी मारली. मग प्रश्नार्थक मुद्रा करून उत्तरासाठी फास्टर फेणेकडे पाहत तो उभा राहिला. You got it? Faster Fene ओरडला. Now run man, भाग पहिले यहाँ से. अनवर पुलाच्या दिशेनं उड्या मारीत निघाला. 5च मिनिटात तो त्या कर्मभूमीवर पोचला. यंत्रकामाचा केवढा प्रचंड रगाडा त्या ठिकाणी चालू होता. बुलडोझर जमीन सपाट करीत होते. अर्थ मूवर मातीचे ढीग उपशीत होते. कॉन्क्रीट मिक्सर खडी रेतीचा मसाला भरडीत होते. ट्रक लॉऱ्यांची आवजाव सारखी सुरू होती. शेकडो मजूर घमेली भरभरून इकडून तिकडे धावत होते. ओव्हरसिअर आणि सुपरवायझर मधूनच कुणावर तरी गुरकावत होते. एका जागी कॉन्क्रीटचे टोकदार खांब जमिनीत घुसवण्याची कामगिरी करण्यात पाईल ड्रायव्हर गुंतला होता. नदीकाठची मोकळी जागा असल्यामुळे आवाज फारसा जाणवत नव्हता, नाहीतर यंत्राच्या आणि माणसाच्या त्या संमिश्र गोंगाटाने कान खिटले असते. मुलांच्या नजरा खिळवून ठेवील असं पुष्कळ काहीतरी तिथं घडत होतं, पण अनवर ते पाहण्यात रमला नाही. त्यानं धावत पळत जाऊन मनसूर चाचांना गाठलं. नव्या मजुरांची रिक्रूट भरती ज्या ठिकाणी चालू होती तिथे कंत्राटदारांशी बोलत डिटेक्टिव्ह मनसूर चाचा उभे होते. अनवरनं त्यांचा बाहू पकडून त्यांना मागे ओढलं आणि तो त्यांच्या कानात कुजबूज करू लागला. क्या कहते हो? मनसूरने डोळे विटारले. त्याच्या कपड्यांची झडती घेतोच आम्ही, पण एवढी कल्पना नव्हती मेमन सिंग. पलीकडे उभ्या असलेल्या साध्या वेशातला हवालदार लगेच पुढे झाला आणि त्यानं मनसूरकडे प्रश्नार्थक मुद्रेनं पाहिलं. पोलिसी कारवाई इतक्या गुप्त पद्धतीनं चाललेली होती की हवालदाराने वरिष्ठाला सलामसुद्धा ठोकला नाही. नव्या मजुरांना अगोदर नोंदणीसाठी म्हणून एका राहुटीत नेलं जाई. तिथे त्यांच्या नाव पत्त्याची तर नोंद होईच, पण संपूर्ण झडती घेतली जाई आणि मगच ते बाहेर पडून मुकादमाच्या स्वाधीन होत. मुकादम त्यांना ताबडतोब कोणते तरी काम नेमून देई. डिटेक्टिव्ह मनसूरनं आता हवालदार मैमन सिंगाशी घाईघाईनं बातचीत केली आणि मैमन सिंग तडकाफडकी कामाला लागला. त्याने आपल्या हाताखालचे 5-6 साध्या पोशाखातले शिपाई गोळा केले आणि मुकादमाशी चर्चा करून त्या लोकांना निरनिराळ्या ठिकाणी पिटाळलं. मग मैमन सिंग स्वतः त्वरेनं नोंदणी काम जिथे चालू होतं त्या राहुटीकडे गेला.
आतून नुकतेच दोन इसम बाहेर पडत होते. त्यांना धरून त्यांना परत राहुटीत नेलं. तिथे त्यांच्या पॅन्टीचे काठ आणि धोतरांच्या गाठी तपासून पाहिल्या. संशयास्पद काही आढळलं नाही, तेव्हा त्यांना जाऊ दिलं. राहुटीत प्रवेश मिळवणाऱ्या नव्या उमेदवारांची आता कसून तपासणी होऊ लागली. यह कडक क्या लगता है, कांडी का है का? एका इस्माला हवालदारानं दरडवून विचारलं. कुछ नहीं सरकार, वो तो ततपप करायला लागला. तेव्हा टेबलावरचा चाकू घेऊन हवालदाराने चक्क त्याच्या चड्डीचे काठ टरकावले. त्यातून निघाली पेन्सिलीच्या थोटका एवढी एक कांडी. क्या है ये, और छुपा के क्यों रखी थी? हवालदार गुरकावीत होता आणि त्या माणसाच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. तोंडातून तर अक्षर निघणं शक्य नव्हतं, एवढी त्याची बोबडी वळली होती. डायनामाइट की कांडी? टेबलापाशी बसलेला सार्जंट पोलिशी गणवेशात होता. तो आता उठला आणि पुढे येऊन त्यानं त्या बावळट इस्माच्या फाड दिशीत मुस्काटात दिली. त्याच्या डोळ्यापुढे काजवे चमकू लागले. गाल चोळीत आणि कणत कुंथत तो बाजूला झाला. तेव्हा सार्जंटनं त्याला एक धक्का मारून हवालदाराकडे ढकललं आणि हुकूम सोडला, ले जाओ इसको थाने पर. हवालदाराने ताबडतोब त्याची बाहेर उभ्या असलेल्या व्हॅनकडे रवानगी केली. त्याच्या मागच्याकडे सार्जंटचं बारीक लक्ष होतं. पॅन्टीच्या शिवणीवरून तो काहीतरी फिरवतोय ही गोष्ट त्याच्या मगाशीच ध्यानात आली होती. बहुत करून पुरावा नष्ट करीत असावा. आता त्यानं त्या माणसाचं मनगट धरून हिसकलं. त्याच्या हातातली ब्लेड चिमटीत धरून त्यानं बाजूला केली. मग चिमटी तशीच हवेतून फिरवीत तो खेकसला, जी चाहता है इसी ब्लेड से तेरा गला काटू, गद्दार. लेकिन यह मैं नहीं कर सकता, कानून से काम कर होना चाहिए. तो इसम जास्त बेरकी होता. तो पुटपुटला, यह हमें कुछ मालूम नहीं साहब, जिस दर्जी ने यह पैंट सिलाई उसने ही कुछ कार्रवाई की होगी. यावर त्याला बक्षीस मिळालं एक सणसणीत लाफ्याचं आणि गाल चोळीत तोही पोलीस व्हॅनकडे रवाना झाला. झडतीचं सत्र पुढे चालू झालं. आलेल्या उमेदवारात सर्व प्रकारचे लोक होते. कोणी साधे निष्कपटी गरीब मजूर, तर कोणी कटवाल्यांकडून लाच घेतलेले बदमाश. सार्जंट उग्र प्रवृत्तीचा माणूस होता. गैरशिस्तपणा त्याला बिलकुल खपत नसे आणि बदमाशी नि गद्दारीचा तर त्याला अतोनात तिटकारा होता. इन्साफ करणं त्याच्या हातात असतं तर त्यानं तमाम फितुरांना एकत्र करून त्यांच्याच डायनामाइटनी त्यांची होळी केली असती. पण सुदैवानं कायद्याची सूत्र त्याच्याकडे नव्हती. अपराध्यांना पकडून देणं एवढंच त्याचं कर्तव्य होतं. झडत्यांचे नि धरपकडीचे हे एक सत्र एका झाडाआडून चलाख डोळ्यांची एक दुक्कल निरखून पाहत होती. हे कुणाच्याही लक्षात आलं नाही. रिक्रूट भरती संपली तेव्हा एकूण 10 उमेदवारांना पोलिसांनी अटक केली होती. स्फोटक द्रव्याच्या 50 एक काड्यांची रास टेबलावर साठली होती.
अनवरनं ही खास टीप देण्यापूर्वी ज्या लोकांना उडत उडत झडती घेऊन कामावर दाखल केलं त्यांची पुन्हा फेरतपासणी करण्यात आली. त्यासाठीच मघाशी हवालदारानं शिपाई पिटाळले होते. या फेरझडतीत आणखी 3 अपराधी सापडले. त्यांनाही कडक बंदोबस्तात पोलीस व्हॅनकडे नेण्यात आलं. पण तत्पूर्वी त्यांनाही सार्जंटच्या वखवखणाऱ्या हाताचा खुराक मिळाला होता. मंडळी, आता ह्याच्या पुढचा जो भाग आहे तो आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.